नमस्ते विद्यार्थ्यांनो, तुमचं स्वागत करते माझ्या गणिताच्या चॅनलमध्ये. आपल्या गणिताच्या चॅनलचं नाव आहे urmila with math English. तसंच माझं विज्ञानचं सुद्धा चॅनल आहे, ऑनलाईन क्लासेस आहेत, त्या चॅनलचं नाव आहे urmila with science. जर तुम्हाला माहीत नसेल तर मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली तुम्हाला लिंक देत आहे, म्हणजे तो उलटा त्रिकोण असतो त्याच्यावर जर तुम्ही टच केलं तर डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला विज्ञानची सुद्धा लिंक ओपन होईल. तर आज आपल्याला पाहायचं आहे लसावीचे काय काय उपयोग असतात त्यावर आधारित आपण एक गणित पाहणार आहोत. तर ते गणित पहा. एका संख्येला एका संख्येला अनुक्रमे आठ, दहा, बारा, चौदा या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी बाकी तीन उरते, तर अशी लहानात लहान संख्या कोणती? याच्यामध्ये लहानात लहान संख्या कोणती काय विचारलेलं आहे? लहानात लहान संख्या कोणती? जर आपल्याला मोठ्यात मोठी संख्या विचारला असतं तर आपण काय काढलं असता? मसावी. पण इथे लहानात लहान संख्या असल्यामुळे लसावी काढावं लागेल आपल्याला या पूर्ण संख्यांचा. लसावीचा अर्थच काय होतो? लहान सामायिक विभाजक म्हणजे लघुत्तम सामायिक विभाजक. आणि मसावीचा अर्थ होतो महत्तम सामायिक विभाजक म्हणजे मोठ्यात मोठा सामायिक विभाजक. या गणितातच उत्तर लपलेलं आहे. गणितात लहानात लहान संख्या कोणती विचारलेला असल्यामुळे आपणाला या चारही संख्येचा लसावी काढावा लागेल. तर आता मी पहा लसावी काढते. मी तुम्हाला कालच्या लसावी आणि एक मसावी एकत्रितपणे कसं काढतात त्या पार्टमध्ये मी तुम्हाला तीन संख्यांचा एकत्रितपणे लसावी आणि मसावी कसा काढतात ते सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला हे पार्ट सोपा जाईल. जर ज्या विद्यार्थ्यांनी ते पार्ट पाहिला नसेल माझा तर तो पार्ट पहा, आणि जर तो पार्ट पाहिला नसेल तर मी याच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक देते, तर त्या लिंकवरून सुद्धा तुम्ही ओपन करून पाहू शकता. तर मग आता आपल्याला या चारचा आपल्याला लसावी काढावा लागेल. पहा, आठ, दहा, बारा आणि चौदा, तर यांचा आपल्याला काढायचा आहे लसावी. कालच्या पार्टमध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे एकत्रितपणे लसावी मसावी कसा काढतात. तर आठ, दहा, बारा आणि चौदा या चारही संख्येला एक संख्या अशी शोधायची की तिने भाग गेला पाहिजे. चौदाला सातने भाग जातो पण बारा, दहा आणि आठला जात नाही. मग दोनने भाग जातो बघा, दोनने जातो चौदाला, बाराला, दहाला आणि आठला पण जातो. तीनने जातो बघा बाराला, परंतु चौदा, दहा, आठला जात नाही. म्हणजेच दोनने आपल्याला भाग घालता येतो, म्हणून आपण दोन भाग घालूया पहिले.
बेचोक आठ, बे पंचे दहा. मी हे कसं करायला जर तुम्हाला माहिती नसेल तर या व्हिडिओचा अवयव पाडणे हा जो भाग केलेला आहे मी तो जर पार्ट पाहिला तर तुम्हाला लक्षात येईल. त्या त्या पार्टमध्ये मी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे की आपण कशा प्रकारे अवयव पाडत असतो. तर तो जर पार्ट पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आणखी त्या व्हिडिओची पण लिंक देते, तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ पहा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हे भाग समजून जाईल. तर बेचोक आठ, बेपंचे दहा, इथे येणार बेसक बारा आणि बेसती चौदा. मग आता पहा इथे कोणकोणत्या संख्या आहेत, चार, पाच, सहा आणि सात. बघा ह्या म्हणजे वेगवेगळ्या संख्या आलेल्या आहेत, चार, पाच, सहा आणि सात वेगवेगळ्या संख्या आलेल्या आहेत. आता पहा जेव्हा ह्या वेगवेगळ्या संख्या येतात तेव्हा आता कोणत्याही दोन संख्येला पाहायचं. पहा चारला आणि सहाला दोनने भाग जातो, पाच आणि सातला तर दोनने भाग जात नाही, मग ठेवून द्यायचं त्यांना पाठीमागच. म्हणून आपण जे लहान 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 संख्या आहे त्यांना आपण भाग घालायचा. बे दोन्ही चार, पाचला जात नाही ना, पाच जशाच तसे खाली उतरवायचे. परत दोनने या सहाला भाग गेला, इथे येतात बेत्रिक सहा. परत या दोनने सातला भाग जात नाहीत म्हणून सात पण जशाच तसे आपण ठेवून टाकायचे. अशा प्रकारे आपण याचे अवयव पाडलेले आहेत. तर आता आपले पूर्ण अवयव काय होतात पहा, लसावीचे अवयव खाली लिहिणार मी आठ, दहा, बारा आणि चौदा या संख्यांचा लसावी बरोबर. आपण लसावी कसा काढत असतो, सगळे आपण जे अवयव आलेले आहेत ते अवयव आधी लिहिणार, दोन गुणिले दोन आणि नंतर बाकी उरलेले सगळे अवयव खाली लिहित असतो. दोन गुणिले पाच, नंतर आहेत तीन आणि नंतर आहेत सात. तुम्हाला हे समजत जरी नसेल तरी हे लक्षातच ठेवावं लागणार आहे, याला पर्याय नाही, तुम्हाला हे लक्षातच ठेवावं लागणार आहे. तर मग अशा प्रकारे आपण हे पूर्णपणे अवयव लिहिलेले आहेत, दिसत आहे ना तुम्हाला सर्वांना. तर मग यांचा गुणाकार करून घ्यायचा. पहा दोन आणि दोनचा गुणाकार चार, चार गुणिले दोन, आता या दोघांचा गुणाकार आला चार, मग चार आणि दोनचा गुणाकार आला बघा इथं आठ, आठ आणि पाचचा गुणाकार आला इथे आठा पंचे चाळीस, चाळीस चाळीस गुणिले तीनचा गुणाकार आला पहा एकशे वीस. तुम्हाला जर येत नसेल तर तुम्ही करून पहा. एकशे वीस गुणिले सातचा जर गुणाकार केला तर रफमध्ये करून पहा, एकशे वीस गुणिले सात शून्य सात दोन चौदाशेला चार, हातचाला एक, सात एक सात आणि हे आठ, म्हणजे एकूण आपला लसावी आलेला आहे आठशे चाळीस.
किती आला पहा, आठशे चाळीस हा लसावी आलेला आहे. मग आता आपण पुन्हा गणित वाचायचं. आपलं आपलं गणित काय सांगते की एका संख्येला अनुक्रमे आठ, दहा, बारा, चौदा या संख्यांनी भागले असता प्रत्येक वेळी बाकी तीन उरते, तर अशी लहानात लहान संख्या कोणती? तर मग आता आपली लहानात लहान संख्या तर आपण काढली, ती संख्या आठशे चाळीस आहे आणि इथे आहे, इथे बाकी जी आहे ना ते तीन उरते म्हणून असं सांगितलेलं आहे. म्हणून आपण या आठशे चाळीस मध्ये तीन मिसळणार आहोत. तीन जर मिसळले तर संख्या होते आठशे त्रेचाळीस. ती संख्या किती झाली? आठशे त्रेचाळीस. म्हणजेच ती संख्या आपली आलेली आहे आठशे त्रेचाळीस. तर तीन उरते, तर अशी लहानात लहान संख्या कोणती? तर अशी लहानात लहान संख्या जी आहे ती आठशे त्रेचाळीस आहे. मग जर तुम्हाला पडताळा पाहायचा असेल तीच संख्या आहे की नाही, तर आठशे त्रेचाळीसला तर आठ, दहा, बारा, चौदा या संख्यांनी भागायचं. पहिले आठशे त्रेचाळीसला पहा, आठ न भागूया बरं. आठशे त्रेचाळीसला आठ न भागलं तर बाकी तीन उरते का पाहू आपण. पहा, आठ एक आठ, शून्य, आठा पंचेचाळीस, उरले बघा तीन, तीन बाकी उरली. आता आठ नंतर तीन उरते. मग आता दहा न भाग घालून पाहूया बरं आपण. आठशे त्रेचाळीसला दहा न भाग घालून आपलं उत्तर बरोबर आहे की नाही ते पाहण्यासाठी दहा न भाग घाला. मी डायरेक्ट भागाकार करते, असं भागाकार करत नाही सर. दहा आठ ऐंशी, चार उरले शून्य. पहा, आपण आठशे त्रेचाळीस ही संख्या घेणार होतो, तर आपण इथे आठशे चाळीसच घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी इथे आठशे त्रेचाळीस करते. संख्या एक अंक चुकला होता ना इथे. दहा आठ ऐंशी, मग किती उरले इथले? चार उरले, वरून उतरले तीन. मग दहा न पुन्हा भाग घाला, दहा चौक चाळीस, उरले तीन. पहा इथं पण बाकी तीन उरली, म्हणजे दहाने भाग घातला तर बाकी तीन उरली. पुन्हा पडताळा करून पहा, आठशे त्रेचाळीस ही संख्या घ्या. आठशे त्रेचाळीस ही जर संख्या घेतली तर आपण या आठशे त्रेचाळीसला दहा न भाग घालून झाला तर बारा न भाग घाला, बारा एक बारा सात चौऱ्याऐंशी, डायरेक्ट भाग गेला शून्य शून्य, बाकी तीन उरलं. बघा तीन उरली की नाही इथे सुद्धा बाकी. मग आता चौदा न भाग घालून पाहायचं आपलं उत्तर पडताळा बरोबर येते की नाही हे पाहण्यासाठी चौदा न भाग घाला, चौदा चौदा एक चौदा चौदा आठ चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन, चौदा पंचे सत्तर, चौदा सख चौऱ्याऐंशी, चौदा सख चौऱ्याऐंशी, सहाने भाग बसला शून्य, बाकी तीन उरली. म्हणजे प्रत्येक ठिकाणी बाकी तीन उरलेली आहे. बघा इथं प्रत्येक ठिकाणी बाकी तीन उरली, म्हणजेच आपली जी संख्या आहे आठशे त्रेचाळीस आपण काढलेली आहे, ती लहानात लहान संख्या ती एकदम बरोबर आहे. गणितामध्ये गणितच आपला गुरु असतो. ज्यांचं गणित परफेक्ट त्यांना त्यांचं उत्तरसुद्धा परफेक्टच येते, कारण की त्यांनी उत्तर काढल्यानंतर पडताळा जर करून पाहिला तर त्यांचं उत्तर चुकतच नाही. अशा प्रकारे तुम्ही सुद्धा पडताळा घ्यायला शिका आणि गणितामध्ये परफेक्ट व्हा.